अराजकतेच्या पार्श्वभूमीवर बहुजन समाजाचं स्वराज्य निर्माण करणारे शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज. नेहमीच बहुजनांना ज्या ठिकाणी आधारस्थान असतो आणि ज्या ठिकाणी बहुजनांसाठी नेहमीच आश्रयाचं स्थान असतो, तसे आमचे आमचं हे जलमंदिर पॅलेस आहे. आज या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे बावन्नावा शिवराज्याभिषेक दिन साजरा करतो. खऱ्या अर्थाने स्वत्वाची भावना बहुजन समाजामध्ये निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज. साडेतीनशे वर्ष होऊन गेली तरी राजाची स्वत्वाची भावना महाराष्ट्राच्या मनामध्ये आणि इथल्या प्रत्येक मराठीच्या मराठी माणसाच्या हृदयामध्ये पेरून ठेवणारे छत्रपती शिवाजी महाराज. आमचे अभिजित कोळी सर जाऊन आले, अनेक मराठा मुस्लिम मावळे करून आले, पण ह्या सर्व गोष्टीमधनं शिवराज्याभिषेकामधनं आपण घ्यायचं तरी काय? शिवराज्याभिषेक साजरा करायचा उत्सव म्हणून नाही, शिवराज्याभिषेक साजरा करायचा विचार म्हणून, शिवराज्याभिषेक साजरा करायचा आनंद म्हणून नाही, तर शिवराज्याभिषेक साजरा करायचा आदर्श म्हणून. छत्रपती शिवरायांचा आदर्श आपल्या जीवनात आणायचा, समता, समानता, बंधुता, प्रेम आणि सर्वांस पोटी लावणे आहे या पद्धतीचे छत्रपती शिवरायांचे विचार आपल्या अनाचार आपल्या अधिष्ठानात स्वतःच्या उरात आणल्याशिवाय खऱ्या अर्थानं शिवराज्याभिषेक साजरा कर करणं हे शक्य नाही. छत्रपती शिवरायांचा विचार जोपर्यंत सर्वसामान्य मावळ्यांच्या मनात रुजत नाही आणि जोपर्यंत सर्वसामान्य मावळ्यांच्या हृदयात शिवराय राहत नाही तोपर्यंत राज्याभिषेक हा उत्सव राहील. खऱ्या अर्थानं शिवरायांना आदर्जनी आदरांजली जर कुठल्या मावळ्यांनी द्यायची असेल तर शिवविचार, शिवा शिवरायांचा स्वत्वाचा विचार हे आत्मसात करून सर्वांना एका नजरेनं बघायची प्रेरणा देणारे छत्रपती शिवरायांचा विचार आपण बाळगू बाळगूया आणि दररोज शिवराज्याभिषेक आपल्या मनामध्ये आणि आपल्या विचारांमध्ये साजरा करूया. अशा पावन दिनी मी छत्रपती शिवरायांना अभिवादन करतो. दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय. कुंडल ते रायगड अशी पदयात्रा दोनशे पंचावन्न जवळजवळ किलोमीटरची करत असताना खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार तरुणांच्या मध्ये जागृत व्हावा किंवा प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार व खरा इतिहास समजावा म्हणून ही ऐतिहासिक पदयात्रा मी सुरू केली होती. खऱ्या अर्थानं ही ऐतिहासिक पदयात्रा सुरू करत असताना मला ज्यांची मदत लाभली किंवा ज्यांचं सहकार्य वारंवार लाभलं आणि किंवा इतिहास सुद्धा अधिक चांगल्या पद्धतीने समजला ते म्हणजे मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा यांनी गेल्या अकरा ते बारा दिवस प्रचंड मोठ्या प्रमाणात मला सहकार्य केलं. म्हणजे अगदी कुंडलमध्ये मी सुरुवात केली होती पदयात्रेची, त्यानंतर रायगडला आज समारोप त्याचा करण्यात आला होता. खऱ्या अर्थानं ही सगळा प्रवास करत असताना मला अनेक लोक वाटेवाटेमध्ये भेटली, त्यांनी सत्कार करून प्रोत्साहनही दिलं आणि त्यामध्ये लक्षात आलं की छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्या एका जातीचे, एका धर्माचे, एका पंथाचे नव्हते. आणि त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे स्वराज्याभिषेक सोहळा होता. म्हणजे जर तुम्ही आज जर गडावर ज्यांनी ज्यांनी आले होते त्या प्रत्येक माणसाने पाहिलं की काही जर म्हटले की सहा जूनला राज्याभिषेक नाही झाला पाहिजे, त्यांच्यासाठी मला सांगायचं आहे की आज जर रायगडावर तुम्ही जर बघितली गर्दी तर पाठीमागच्या वर्षीपेक्षा सुद्धा यावेळेला दुप्पट ते तिप्पट संख्येने शिवभक्त तिथं लाखोच्या संख्येने तिथं उपस्थित होते. यावरून समजतं की जनमान्य लोकमान्य ही सहा जूनलाच खऱ्या अर्थानं अभिषेक व्हायला पाहिजे अशी लोकांची म्हणणं आहे. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आम्ही गावागावांमध्ये पोचवत असताना किंवा पदयात्रा करत असताना मला सादिक भैया असतील, अरबाज भैया असतील, खऱ्या अर्थानं त्याच पद्धतीनं तुम्हाला सांगतो बरेच इतर तोफिक भैया असतील किंवा इतर सर्व मुस्लिम मावळा छत्रपतींचा, या सर्वांमध्ये मला प्रचंड त्यांचं सहकार्य लाभलं आणि म्हणूनच त्यातून मी खऱ्या अर्थानं ती रायगडची पदयात्रा करू शकलो. हमीद भैया असतील कराडचे, या सर्वांनी ही मदत केली आणि म्हणूनच रायगडची यात्रा झाली. आता लोक मला म्हणायला लागलेत की इथून पुढं पुढल्या वर्षी यात्रा करत असताना अनेक लोकांनी ह्यामध्ये सहभागी करा आणि जशी पंढरपूरची वारी जाते तशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची वारी रायगडपर्यंत जावी असा एक निश्चय करावा. धन्यवाद. जय शिवराय.
प्रत्येकाला आपलं वाटेल असं राज्य म्हणजे स्वराज्य हे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं आणि त्याचा शिवराज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर झाला. स्वराज्याची राजधानी रायगड आणि मराठा साम्राज्याची राजधानी सातारा. आज हा अनोखा उत्सव छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्त साताऱ्यामध्ये आज आपण शिवराज्याभिषेक दिन छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते ज्या मनगटाच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं त्या त्यांच्या हाताच्या मनगटाच्या ठशाच्या अभिषेक करून आज आपण शिवराज्याभिषेक अनोख्या पद्धतीने साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती प्रतापसिंह महाराज आणि राजघराण्यातील प्रत्येक वंशजाचे विचार, अगदी छत्रपती उदयनराजे भोसले यांचे सुद्धा विचार हे छत्रपती शिवरायांच्या विचाराप्रमाणेच सर्वधर्म समभावाचे, समानतेचे, बंधुतेचे आणि रयतेमध्ये असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला एका कुटुंबाचा सदस्य मानून जपणारे आहेत. तेच विचार आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा या संघटनेच्या माध्यमातून आपण करत आहोत. या शिवविचार पोहोचवण्याच्या कामामध्ये युवा व्याख्याते अभिजित कोळी यांनी क्रांतिकार्यांचे शहर असलेल्या कुंडलपासून रायगडपर्यंत अडीचशे किलोमीटर पदयात्रा करत प्रत्येक गावामध्ये शिवविचार पेरण्याचं काम केलं. दिवसा चालत रात्री शिवविचार पेरण्याचं काम अभिजित कोळी या युवा व्याख्यात्यांनी केलं आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जोपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं शिवराज्याभिषेक दिन साजरा होणार नाही असा आमचा विचार आहे. त्या अनुषंगाने मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे. असंच काम सातत्यानं मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली करत राहणार. त्यासाठी प्रत्येक गावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पोहोचवण्याचं काम आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थाने शिवरायांना आदरांजली ज्यावेळेस राहील, ज्यावेळेस जे आपण चार वाक्य आतापर्यंत ऐकत होतो की शिवरायांचे ऐकावे विचार, तर शिवरायांचे अंगीकारावे विचार, शिवरायांचा अंगीकारावे प्रताप, शिवरायांचे अंगीकारावे आचार, शिवरायांचे अंगीकारावे गुण, शिवरायांचे अंगीकारावे सर्वधर्म समभावाचे विचार, ही ज्यावेळेस आपण अंगीकारू त्याच वेळेस खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना आदरांजली राहील.